नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा दहा मे दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा शुभ मुहूर्त असतो. यालाच स्वयंभू मुहूर्त सुद्धा म्हणतात. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला जर काही नवीन खरेदी करायची असेल किंवा जमीन जागा यामध्ये आपली गुंतवणूक करायची असेल किंवा नवीन काही शुभकार्य करायचं असेल तर त्यासाठी वेगळा शुभ मुहूर्त बघण्याची गरज नाही. आपण दिवसभरात कोणत्याही वेळेत ही कामं करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या व्यक्ती निधन पावलेल्या आहेत, ज्यांना आपण पित्र किंवा पूर्वज म्हणतो, तर त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे, त्यांना नैवेद्य दाखवण्याची सुद्धा पद्धत आहे. अजून सांगायचं झालं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांना सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर अक्षय तृतीयेचं औचित्य साधून घरच्या लक्ष्मीने, मग ती घरातली सून असो, मुलगी असो किंवा घरातील कोणतीही स्त्री असो, यामध्ये आपल्याला विधवा, कुमारिका, गर्भवती असा कोणताही भेद करायचा नाहीये. घरातल्या स्त्रियांनी जर हा दिवस सत्कारणी लावला किंवा अक्षय तृतीयेच्या निमित्ताने दिवसभरात काही चांगली कामं केली तर धनाची देवी लक्ष्मी नक्कीच आपल्या संपूर्ण कुटुंबाकडे, आपल्या घराकडे आकर्षित होईल. आपल्या संपूर्ण घरादाराला त्याचं अक्षय पुण्य मिळेल, जे आपल्यासोबत कायम राहील. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो तर त्या आपल्यासोबत कायमस्वरूपी राहतात, त्या कधीही संपत नाही. त्यामुळे आपल्याला जर काही करायचं असेल तर या दिवशी चांगलं करावं. आपल्या घरातील स्त्रियांकडे आपण देवी लक्ष्मीचं रूप म्हणून बघत असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनी जर ही कामं केली तर नक्कीच संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. एक एक करून मी तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजावून सांगते. घरातील पुरुष मंडळीसुद्धा महिलांना या कामांमध्ये मदत करू शकता, कारण असं मी म्हणणार नाही की फक्त महिलांनीच ही कामं करावी, कारण अक्षय तृतीया असो किंवा कोणताही सण असो, भरपूर घाईगडबड महिलांच्या पाठीमागे असते, सगळंच आवरावं लागतं. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं पुरुषांनीसुद्धा त्यांना मदत करण्याचं बघावं, म्हणजे तुम्ही योग्य वेळेत सगळी कामं व्यवस्थितपणे आटोपू शकाल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं, स्वच्छतेची कामं करून घ्यावी. तुम्ही शक्यतो आंघोळीच्या अगोदरच तुमच्या घराचा मुख्य दरवाजा म्हणजे घराची पूर्ण चौकट, उंबरठा असं सगळं स्वच्छ ओल्या कापडाने पुसून ठेवलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे पुढची कामंसुद्धा तुम्हाला त्यानुसार करता येईल. एकदा की स्वच्छतेची कामं आटोपली की त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी वगैरे सुद्धा स्नानासाठी जाऊ शकता, किंवा तुम्ही तुमच्या घरी जर गंगाजल आणलेलं असेल, म्हणजे एखाद्या पवित्र नदीचं पाणी वगैरे आणलेलं असेल तर ते पाणीसुद्धा तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ करू शकता.
जर तुमच्याकडे यापैकी कोणतीही गोष्ट नसेल म्हणजे गंगाजल किंवा गुलाबजल, तर तुम्ही फक्त नेहमीप्रमाणे स्वच्छ आंघोळ केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तर जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. तर त्याच्या अगोदर तुमची आंघोळ कशी होईल किंवा त्याच्या अगोदरच तुमची घरातली स्वच्छतेची कामं कशी आटोपतील यानुसार तुम्हाला सकाळी उठायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य देताना एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, तांब्याचाच तांब्या वापरायचा, कारण सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या भांड्याला विशेष महत्त्व आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि लाल फूल टाकायचं. महिलांनी मंत्र म्हणायचा ओम घृणी सूर्याय नमः आणि पुरुषांनी म्हणायचं ओम सूर्याय नमः. त्यानंतर सूर्यदेवांना ते पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. या दिवशी आपण आपल्या दिवसाची सुरुवात सूर्याला अर्घ्य देऊन का करायची आहे, तर आपल्याला अक्षय स्वास्थ्य लाभावं म्हणून. तर कारण अक्षय तृतीयेचा जो काही दिवस असतो त्या दिवशी आपण जे काही करतो तर ते आपल्यासोबत कायम अक्षय राहतं, म्हणजेच त्याचा कधीही ऱ्हास होत नाही. म्हणूनच आपल्याला एक प्रकारे चांगलं आरोग्य लाभावं याची प्रार्थना आपण सूर्यदेवांकडे करत आहोत. म्हणून सूर्याला अर्घ्य देऊन आपल्या दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर आपण करणार आहोत तुळशीची पूजा. तर तुळशीची पूजा कशासाठी करायची? दोन कारणांसाठी. आपल्याला म्हणजे आपलं जे काही सौभाग्य आहे ते कायमस्वरूपी अखंड राहावं, म्हणजे आपण कायमस्वरूपी सौभाग्यवती राहावं हे वरदान मागण्यासाठी. त्याचबरोबर पितरांच्या स्मरणार्थसुद्धा या दिवशी आपण तुळशीची पूजा करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. तर तुमच्याकडे समजा मोठ्या आकाराचं मातीचं भांडं नसेल की ज्यामध्ये तुमचे दोन्हीही हात जातील, तर काय करायचं, जे मातीचं भांडं असेल ते तुम्ही घ्या, त्यामध्ये पाणी भरा आणि थोडा वेळ ते पाणी त्या मातीच्या भांड्यात राहू दिल्यानंतर दुसऱ्या एखाद्या भांड्यात ते पाणी ओता आणि तुमच्या दोन्ही हाताच्या ओंजळीने तुळशीच्या मुळाशी तुम्हाला ते पाणी घालायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनामध्ये सतत तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या पितरांनी तुमच्या घरादारावर कायमस्वरूपी संतुष्ट राहावं, त्यांचा आशीर्वाद तुमच्या मुलांच्या पाठी, तुमच्या पूर्ण कुटुंबाच्या पाठी कायमस्वरूपी राहावा म्हणून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, फूल तुम्ही वाहू शकता. काही सकाळी सकाळी तुम्हाला गोड पदार्थ किंवा मग साखर वगैरे एक नैवेद्य म्हणून अर्पण करायचे असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तुळशीला हळदी कुंकू लावत असतात तर तेव्हा तुमच्या अखंड सौभाग्यासाठी तुम्ही ही प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही तुमचं लग्न झालेलं नसेल, म्हणजे तुम्ही कुमारिका असाल किंवा मग काही कारणांमुळे एखाद्या महिलेचे पती हयात नसतील तर ती सुद्धा तुळशीची पूजा अर्थातच करू शकते. तर तिने तिच्या कुटुंबाच्या सौख्यासाठी तुळशी मातेकडे यावेळेस प्रार्थना करायची आहे. अर्थातच अशा महिलासुद्धा तुळशीला हळदी कुंकू लावू शकता.
इथे मी तुम्हाला एक महत्त्वाचा नियम सांगू इच्छिते. आपण जेव्हा तुळशीची सकाळी पूजा करत असतो तर आपण काहीही न खाता पिता ती करायची असते. एक प्रकारे तुळशीसाठी असणारं ते व्रतच असतं, त्यामुळे उपाशी पोटी काही न खाता पिता आपण तुळशीला पाणी घालायचं, तिची पूजा करायची. त्यानंतर आपल्याला चहा वगैरे प्यायचा असेल किंवा सकाळचा काही नाश्ता करायचा असेल तर तो आपण करू शकतो. यानुसार तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला तुळशीची पूजा सकाळी किती वाजेपर्यंत करायला हवी. आता अक्षय तृतीयेच्या निमित्ताने सुद्धा तुम्हाला हाच नियम पाळायचा आहे. जोपर्यंत दुपारी बारा वाजेच्या आत किंवा मग बारा वाजेनंतर तुमचा स्वयंपाक झाला तर म्हणजे जोपर्यंत तुम्ही देवाला किंवा पितरांना नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला अन्नग्रहण करायचं नाही. अक्षय तृतीयेचा हाच नियम असतो की जोपर्यंत आपल्या पितरांना आपण काहीतरी खाऊ पिऊ घालत नाही तोपर्यंत घरातील जी मुख्य स्त्री असते, मुख्य पुरुष असतो, त्यांनी उपवास करायचा असतो. आता तुळशीची पूजा आटोपली की त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजापाशी यायचं. सकाळीच तुम्ही तो स्वच्छ करून ठेवलेला असणार, त्यामुळे आत्ता फक्त तुमचं काम हे अस-, असणार आहे की तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला काहीतरी तोरण लावू शकता. भलेही तुमच्याकडे रेडीमेड असेल तर ते लावा किंवा तुम्हाला आंब्याची पानं, अशोकाची पानं, झेंडूची फुलं उपलब्ध झाली तर त्यांचंसुद्धा तुम्ही तोरण करून ते तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकता. त्याचबरोबर दरवाजाच्या मागून पुढून तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्ही चांगल्या प्रकारे सजवू शकता, जसं की दोन्ही बाजूला दिवे लावणं किंवा मग बरेच जण हळदीचं लेपन करतात किंवा मग आता माझ्या दरवाजाकडे जर तुम्ही बघितलं तर त्याला उंबरठाच नाही आहे, पण चला जे असेल ते आपण त्यामध्ये ॲडजस्ट करून राहायचं. आणि तुम्हाला जर मुख्य दरवाजामध्ये एक चांगल्या प्रकारे रांगोळी काढता आली तर तुम्ही तीही काढू शकता. लक्ष्मीची पावलं काढायची असतील तर ती अशा पद्धतीने काढा की जिथे कुणाचा पाय पडणार नाही, नाहीतर मग काढूच नका. तुम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने रांगोळी काढू शकता. आता ज्यांच्या घरी कायमस्वरूपी अशा प्रकारच्या पूजा अर्चा होत असतात तर घरातील मुलाबाळांना किंवा मग मोठ्यांना सुद्धा माहिती झालेलं असतं की इथे काहीतरी देवपूजेचं केलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा, अ, शक्यतो त्याच्यावर पाय देत नाही. पण कुणाकडे समजा पहिल्यांदाच होत असेल किंवा कधीतरी होत असेल तर मग तुम्हाला हे नियम पाळणं शक्य होत असेल तर त्यानुसार तुम्ही देवी देवतांची शुभचिन्ह काढू शकता. मुख्य दरवाजाची पूजा झाली की त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातल्या देवांची पूजा करू शकता. तर नेहमीप्रमाणे सर्व देवी देवतांना स्नान घालायचं. यामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीला त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालू शकता किंवा मग बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही शंखामध्ये पाणी भरून चंदनाची पेस्ट करून त्याचं पाणी तयार करून सुद्धा स्नान घालू शकता. देवी लक्ष्मीला तुम्ही कापूर त्याचबरोबर कुंकू एकत्रित करून ते पाण्यामध्ये मिसळून सुद्धा स्नान घालू शकता. हे सुद्धा एक प्रकारे कुंकुमार्चनच असतं. किंवा मग तुम्हाला या दिवशी देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत आपण जे कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीचं कुंकुमार्चन करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वेळेअभावी इथे दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठे होतात, पण या अगोदर मी तुम्हाला या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत, तुम्ही जर आपले जुने व्हिडिओ बघितले असतील तर.
आता पितरांचा जो काही विधी आहे त्याचा मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे, त्यामुळे दुसऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी इथे दाखवते. तर या दिवशी तुम्ही लक्ष्मीकारक काही गोष्टी करायच्या असतील देवपूजेमध्ये तर त्या काय करू शकता, तर तुमच्या घरामध्ये कवड्या असतील तर त्या कवड्यांची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. तांदळामध्ये त्या कवड्या ठेवायच्या, पालथ्या किंवा सुलट्या कशाही पद्धतीने तुम्ही त्या ठेवू शकता. म्हणजे कवड्या दोन्ही प्रकारे ठेवल्या जातात म्हणून मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर कवड्यांना तुम्ही चंदन लावू शकता किंवा हळद लावू शकता. त्यानंतर त्याच्या शेजारी तुम्हाला एक छोटंसं मातीचं बोळकं घ्यायचं आहे, त्यामध्ये तांदूळ भरायचे आहे, अखंड तांदूळ, आणि त्यामध्ये एक एक रुपयाची किंवा मग काही जी सुटी नाणी असतात तर ती ठेवायची आहे. तुमच्याकडे काही सोन्याचा दागिना असेल असेल तर ठेवा आणि नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही फक्त सुटी एक एक दोन दोन रुपयाची किंवा जी काही नाणी आपल्याकडे असतात कॉईन तर ते ठेवून त्यांची हळदी कुंकू लावून पूजा केली तरीसुद्धा चालेल. आता इथे एकतर आपण सोन्याचीच पूजा पूजा करू शकतो किंवा मग कवड्यांचीच पूजा करू शकतो. इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धती यासाठी दाखवल्या कारण कवड्या ज्या आहेत त्या पूर्वीच्या काळी पैसा किंवा चलन म्हणून वापरल्या जायच्या, त्यामुळे कवड्यांची पूजा केली काय आणि नाण्यांची पूजा केली काय सारखीच, पण इथे मी तुम्हाला समजावं म्हणून दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत. जर समजा तुम्ही एका भांड्यामध्ये कवड्यांची पूजा केलेली आहे तर दुसऱ्या भांड्यात तुम्ही तांदूळ घेऊन त्याच्यावर तुमच्याकडे तुमच्याकडे असणारं सोनं नाणं ठेवून त्याची पूजा करू शकता. आणि कवड्या तुमच्याकडे नसतील तर मग एक एक रुपयाची किंवा जी काही सुटी नाणी असतील ती तुम्ही धान्यामध्ये ठेवून त्याची पूजा वेगळी करू शकता आणि सोन्या नाण्याची पूजा वेगळी करू शकता. अशा पद्धतीने दोन या लक्ष्मीकारक पूजा तुमच्याकडून होतील. यानंतरची तिसरी पूजा जी मी तुम्हाला दाखवत आहे ती अतिशय महत्त्वाची असते आणि मी तर म्हणेल प्रत्येक घरी ती झालीच पाहिजे. या पूजेला म्हणतात अक्षय पात्राची पूजा. तर अक्षय पात्र हे तांब्याचंच असतं. तर याची एक छोटीशी कथा आहे जी मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेली आहे, इथे एकदम शॉर्टकटमध्ये सांगते, तुम्हाला ती इंटरनेटवर सुद्धा वाचायला मिळेल. तर जेव्हा पांडव वनवासात होते तर पांडव अर्थात राजाचे पुत्र होते, त्यामुळे त्यांना वनवासात सुद्धा भेटायला आजूबाजूचे लोक यायचे. पण या पांडवांकडे त्यांना खाऊ पिऊ घालण्यासाठी काहीच नव्हतं. आता तेच वनवासात होते, त्यामुळे त्यांच्याकडे जे काही होतं ते सगळं ते जंगलामध्ये जाऊन किंवा मग जशी त्यांची गुजराण व्हायची त्या पद्धतीने खायचे प्यायचे. पण स्वतः राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्यांच्या घरी बघितलेलं होतं किंवा त्यांच्यावर ते संस्कार झालेले होते की आपल्या घरी जे कोणी अतिथी येतील तर त्यांचा पाहुणचार केला पाहिजे, अतिथी देवो भव हा रूल किंवा हा नियम त्यांना माहिती होता. मग जेव्हा असं त्यांना कोणी भेटायला यायचं आणि त्यांना बिना काही खाण्यापिण्याचं परत पाठवायला त्यांना वाईट वाटायचं. मग त्यांनी काय करावं काय करावं असा ते विचार करत राहायचे आणि पांडवांची जी पत्नी होती द्रौपदी तिलासुद्धा वाईट वाटायचं. तर एकदा या सर्वांची गाठ दुर्वास ऋषींशी पडली तर त्यांनी सांगितलं, पाची पांडवांमधला सगळ्यात मोठा मुलगा होता युधिष्ठिर. तर मग दुर्वास ऋषींनी सांगितलं, तू सूर्यनारायणांची मनापासून प्रार्थना कर, उपासना कर, त्यांची सेवा कर, ते तुझ्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुला यातून काहीतरी मार्गसुद्धा देतील. तर मग खरोखर युधिष्ठिराने सूर्यनारायणांची मनापासून सेवा केली, उपासना केली. सूर्यनारायण युधिष्ठिरावर प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारलं की तुला काय पाहिजे आहे, मी तुझ्या सेवेवर खूप प्रसन्न झालो आहे. युधिष्ठिराने सर्व हकीकत सांगितली. तेव्हा साक्षात सूर्यनारायणांनी एक तांब्याचं दिव्य पात्र, ज्याला आपण अक्षय पात्र म्हणतो, तर ते युधिष्ठिराला भेट दिलं होतं. आणि त्यांनी हेही सांगितलं होतं, जोपर्यंत तुझा वनवास आहे तोपर्यंत या अक्षय पात्रामध्ये तू जे काही अन्नपदार्थ ठेवशील, शिजवशील, जे काही अन्नधान्य भरून ठेवशील तर ते कधीही संपणार नाही आणि तुझ्या घरी, तुझ्या या जंगलातल्या कुटीमध्ये जे कोणी येईल तर ते कधीही उपाशी पोटी जाणार नाहीत, एवढे अन्नपदार्थ यामध्ये कायम राहतील. तर त्यानुसार त्यांनी म्हणजे म्हणजे युधिष्ठिराने सूर्यनारायणांकडून ते अक्षय पात्र घेतलं, नंतर ते द्रौपदीच्या हाती स्वाधीन केलं. त्यानंतर पांडवांकडे जे कोणी यायचं तर ते भरपेट जेवून जायचं. अशी ही अक्षय पात्राची महती आहे. तर या अक्षय पात्राची पूजा आपल्याला अक्षय तृतीयेला करायचीच असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडत नाही. तर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, तांब्याचंच भांडं घ्या, भलेही तुम्ही तांब्या घ्या किंवा जे काही भांडं असेल पण ते तांब्याचंच असावं, कारण कथेनुसार तुम्हाला कळलं असेल की ते भांडं तांब्याचंच होतं. तर या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला तांदूळ किंवा गहू जे काही धान्य आपल्या घरामध्ये असेल तर ते भरायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता तांब्याच्या तांब्यावर मी ओम सूर्याय नमः असं कुंकवाने लिहिलेलं आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ भरले आणि त्याची सुद्धा पूजा केलेली आहे. आणि त्याच्या शेजारी आता इथे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एका मातीच्या भांड्यात पाणी भरून ठेवलेलं आहे, कारण कराकेळीची जी काही स्वतंत्र पूजा आहे, एकदम विधिवत पूजा, तर मी तुम्हाला सविस्तरपणे ती दाखवलेली आहे. तर इथे मी तुम्हाला एक प्रतिकृती किंवा एक नमुना म्हणून दाखवत आहे की मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं असतं. जर पुरुष गेलेला असेल तर त्यासाठी मातीचा तांब्या पाण्याने भरून ठेवायचा आणि त्याची पूजा करायची. आणि जर महिला गेलेली असेल तर तिच्या नावाने मातीची एक मोठी कळशी मिळते, जिला केळी म्हणतात, तर ती सुद्धा पाण्याने भरून तिची पूजा करायची असते. त्यानंतर या अक्षय तृतीयेच्या कालावधीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये आपल्याला जी फळं मिळतात, आंबा असेल किंवा मग खरबूज असेल, काकडी असेल, टरबूज असेल किंवा लाल भोपळा असेल, तर या फळांना किंवा या भाज्यांना सुद्धा तिथे ठेवून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. पण आमच्या नाशिककडे शक्यतो या मातीच्या भांड्याजवळ आंबाच ठेवला जातो आणि नंतर तो विस्तवावर आपण जे काही अन्नपदार्थ टाकतो तर त्याच्यावर पिळून त्यानंतर तो सुवास जो तयार होतो अन्नपदार्थांचा तो देवापर्यंत किंवा आपल्या पितरांपर्यंत गेलेला आहे आणि त्यानंतर आपण स्वतः अन्नग्रहण करण्यासाठी मोकळे झालेलो आहोत असा त्याचा अर्थ मानला जातो. तर अशा पद्धतीने ही पूजा आपल्याला करायची आहे. यातल्या ज्या तीन पूजा होत्या तर त्या खास लक्ष्मी प्राप्तीसाठी होत्या.
एकतर सोन्या नाण्याची पूजा, एक एक रुपयाची जी काही नाणी होती किंवा सुटी नाणी एक पैशांचं स्वरूप म्हणून, तर ती एक पूजा आणि कवड्यांची पूजा. तर या तीन पूजा होत्या लक्ष्मीप्राप्तीसाठी. त्याबरोबर अक्षय पात्राची पूजा यासाठी होती की आपल्या घरामध्ये अन्नधान्य सदैव अक्षय राहावं, कधीही कुणावर उपासमारीची वेळ येऊ नये, अन्नधान्याने आपलं घर भरलेलं राहावं, यासाठी अक्षय पात्राची पूजा. आणि जी मातीच्या भांड्यात पाणी भरून दाखवली तर ती होती आपल्या पितरांसाठीची पूजा. तर या सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा, याचं तुम्हाला अक्षय पुण्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचे अनुभवसुद्धा हळूहळू येतील. यानंतर पुढच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छिते. तुम्ही या दिवशी तुमच्या घरी जर कोणी याचक आला, काही जर खाण्यापिण्याचं कोणी काही मागायला आलं तर त्याला उपाशी पोटी पाठवू नका, त्याला काहीतरी का होईना खायला द्या. तुमच्या घरामध्ये नक्कीच तुम्ही काहीतरी सणावाराच्या निमित्ताने बनवलेलं असेल, जे बनवलेलं असेल ते तुम्ही त्याला नक्कीच खायला प्यायला द्या किंवा त्याच्यासोबत तुम्ही ते देऊ शकता. काही अन्नधान्याचं दानसुद्धा तुम्ही या दिवशी नक्की करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर काही देणं शक्य नसेल तर त्या व्यक्तीची खिल्ली मात्र उडवू नका, कारण या दिवशी अशा स्वरूपात येणारा व्यक्ती कदाचित भगवंताच्या रूपातला सुद्धा एखादा साधारण मनुष्य असू शकतो, पण आपल्याला ते बऱ्याच वेळा लक्षात येत नाही किंवा आपल्याला येणारे अनुभवसुद्धा आपल्याला कधी कधी पटकन कळत नाही. त्यामुळे जो कोणी येईल त्याला, म्हणजे एखादा याचक जर आला तर त्याला अन्नदान करायला अजिबात विसरू नका. तुमच्या घराची वेगाने प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर या दिवशी तुम्ही आपली जी घोड्यांची फ्रेम असते, घोड्यांची प्रतिमा, त्यामध्ये पाच घोडे असतील किंवा सात घोडे असतील तर उगवता सूर्य आणि सात घोडे यांची जी प्रतिमा मिळते तर ती तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. सूर्य उगवतो त्या दिशेला या घोड्यांचं तोंड आलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही ती प्रतिमा लावू शकता किंवा मग दक्षिण दिशेला तोंड जाणार नाही एवढी काळजी घेऊन इतर कोणत्या का होईना दिशेला तुम्ही ही घोड्यांची फ्रेम नक्की लावा. तुमच्या घराची कशी वेगाने प्रगती होते याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तर या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरासमोर म्हणा किंवा तुमच्या मुख्य दरवाजामध्ये म्हणा गोपद्मांची रांगोळी काढायला विसरू नका. या दिवशी कुणालाही कर्ज देऊ नका किंवा कुणाकडून कर्ज घेऊ सुद्धा नका. तुम्ही या दिवशी जी काही खरेदी कराल किंवा जो काही पैसा कुणाला द्याल तर त्या म्हणजे तो पैसा याच कारणासाठी द्या की त्याचा तुम्हाला काहीतरी फायदा आहे, तर अशा कारणांसाठी तुम्ही पैशाची देवघेव करू शकता. मात्र कुणाला कर्ज देण्याच्या किंवा तुम्हाला काही पैशांची गरज असेल तर कर्ज घ्यायचं असेल तर अक्षय तृतीयेचा दिवस सोडून तुम्ही इतर दिवशी घेऊ शकता. संध्याकाळी देवी लक्ष्मीची जी येण्याची वेळ असते त्या वेळेत सुद्धा तुम्ही पैशाची देवघेव कुणालाही करू नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी देवपूजा करतो तर त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी अर्चन करायला विसरायचं नाही. म्हणजेच काय, तुळशीची पानं तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा मग तुमच्याकडे बाळकृष्णाची छोटीशी मूर्ती असेल तर तिथे अर्पण करायला विसरू नका. संध्याकाळ झाली की त्यातलंच एखादं दोन तुळशीचं पान उचलून घ्यायचं आणि ते तुम्ही तुमच्या पिठाच्या डब्यामध्ये मिसळून देऊ शकता. एक भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ती तुळशीची पानं तुमच्या अन्नधान्यामध्ये किंवा पिठामध्ये मिसळून ठेवू शकता.
या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी अर्चन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यासाठी खूप जास्त तुळशीची पानं तोडली पाहिजे असं नाही, पण तुम्हाला जेवढी शक्य होतील तेवढी तुळशीची पानं तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत नक्की वाहू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला मागच्याही एका व्हिडिओत सांगितलेलं आहे की तुम्ही तुळशीची माळसुद्धा या दिवशी आणून तिची पूजा करू शकता किंवा बाळकृष्णाला ती तुळशीची माळ अर्पण करू शकता. या दिवशी तुम्हाला तुमच्या तिजोरीची पूजा करता येईल. त्याचबरोबर शुक्रवार असल्यामुळे तुमच्या घरातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात नेऊ शकता. जेव्हा तुम्हाला सकाळी नैवेद्य बनवायचा असतो, जेव्हा तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करतात तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसची पूजा करा, अन्नपूर्णा देवीची सुद्धा तिथे पूजा करून घ्या. नंतर देवीला तुम्ही देवघरामध्ये स्थापन करा आणि तुमच्या स्वयंपाकाला नंतर तुम्ही सुरुवात करू शकता. अशा पद्धतीने अक्षय्य तृतीयेच्या दिवशी काही महत्त्वाची कामं करायची आहेत, खास करून महिलांनी, ती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगितली. संध्याकाळी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजामध्ये त्याचबरोबर तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावायला विसरू नका. हवं तर त्या तुपामध्ये तुम्ही थोडीशी हळदसुद्धा मिक्स करू शकता, कारण हळद जी आहे ती लक्ष्मीकारक मानली जाते. त्याचबरोबर हळदीमुळे आपला गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो असं म्हणतात आणि संपूर्ण वैशाख महिना जो आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंचा महिना आहे, म्हणूनच त्याला माधव माससुद्धा म्हणतात. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये हळदीलासुद्धा महत्त्व असतं. तर तुम्ही हळदीचा वापर दिवा लावण्यासाठी नक्कीच करू शकता. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी एक काम आपल्याला आठवणीने करायचं आहे, कारण अक्षय्य तृतीयेच्या कालावधीमध्ये उष्णता भयानक असते, सूर्याची किरणं अतिशय प्रखर असतात. तर मुक्या जीवांना सांगता सुद्धा येत नाही आम्हाला तहान लागलेली आहे की काय, किंवा कधी कधी पाणीसुद्धा त्यांना मिळत नाही. तर मग त्यांची जी काही भावना आहे ती आपणच समजून घेतली पाहिजे. तर आपल्या घराची बाल्कनी असेल, गॅलरी असेल किंवा जी काही मोकळी जागा असेल जिथे झाडं झुडपं पण पक्षी वगैरे सुद्धा येतात किंवा काही प्राणी येतात, तर त्यांच्यासाठी छोट्या छोट्या गाडग्यांमध्ये वाडग्यांमध्ये पाणी भरून ठेवायला विसरू नका. तुमच्याकडे जी भांडी असतील तर समजा तुम्ही ती वापरत नसाल तर स्वच्छ करून त्यांचा वापर तुम्ही अशा पद्धतीने पक्ष्यांना प्राण्यांना पाणी ठेवण्यासाठी करू शकता. एक उन्हाळ्याचे काही दिवस निघून गेले तर नक्कीच नंतर पाऊसही पडतो आणि नंतर तुम्हाला या गोष्टी करायची गरजसुद्धा पडणार नाही, पण तेवढा कालावधी आपण सुद्धा या जीवांसाठी समजून घेतला पाहिजे. आणि अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने ही एक चांगली गोष्ट तुम्ही या दिवशी केली तर तिचंसुद्धा पुण्य तुम्हाला कुठे ना कुठे कामी पडणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.